अडको New Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सीएम न्यूज. आज आपण नांदेड परिसरातील जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांना त्यांना पेन्शन मिळावं, त्यांना त्यांचा हक्क मिळावा याकरता आज सकाळीपासून या ठिकाणी डॉक्टर हंसराजजी वैद्य यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी नांदेड जिल्ह्यातून हजार ते दहा हजार या ठिकाणी लोकसंख्या वय वयोवृद्ध या ठिकाणी आले होते. त्यानिमित्त या ठिकाणी आपण चर्चा कर- या ठिकाणी सकाळीपासून आज कार्यक्रमात आहात, सकाळीपासून या ठिकाणी मोर्चा चालू आहे, काय सांगणार या मोर्चाबद्दल?
मोर्चाबद्दल मोर्चा अतिशय उत्साहामध्ये होता. दहा हजार पब्लिक स्वतःच्या स्वखर्चानं आलेली होती आणि या ठिकाणी उन्हा थानात अन्न पाणी न घेता ही मंडळी बसून होती.
घेऊन या इकडे.
त्यांना एकच अपेक्षा होती की आंध्र, कर्नाटक, तेलंगणाप्रमाणे विनाआट ज्येष्ठ नागरिकाला पेन्शन मिळावं. यासाठी आमच्या सर्वांचे नेते हंसराजी वैद्य यांच्या नेतृत्वाखाली ही सर्व मंडळी जमा झाली होती आणि या ठिकाणी लोकप्रतिनिधी आले, त्यांनी आश्वासन दिले आणि या कार्यक्रमाची सांगता अतिशय उत्साहामध्ये झालेली आहे आणि आशा आहे की निश्चित ज्येष्ठ नागरिकाला पेन्शन मिळणार.
खरोखर या ठिकाणी डॉक्टर वैद्य यांचं देखील कौतुक करावं तेवढं कमी आहे. त्यांनी डॉक्टर आहेत, त्यांनी प्रत्येक बारला सांगतात की आमच्यासारखे डॉक्टर, वकील, शिक्षक जे आहेत त्यांना पेन्शन देऊ नका, परंतु हे तळमळीचे जे गरीब आहेत, ज्यांना खरोखर गरज आहे पैशाची, यांना तुम्ही पेन्शन द्यावं, हे देखील महत्त्वाचं तेवढंच आहे. या ठिकाणी आज सकाळपासून आपण उपस्थित आहात. या ठिकाणी आपण भाषण देखील चांगल्या प्रकारे या ठिकाणी केलात, परंतु या ठिकाणी जे ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी आलेले आहेत किंवा जे या ठिकाणी आलेले नव्हते यांना काय सांगाल आपण, कशा प्रकारे आज आयोजन केलं?
आपण ज्येष्ठ नागरिकांसाठी आलेलो आहोत. तरी आज कलेक्टर ऑफिस पाशी बरेच जास्तीत जास्त संख्येने उपस्थित होतो.
आज सकाळपासून जे वयोवृद्ध या ठिकाणी आले होते ज्येष्ठ नागरिक, त्याबद्दल काय सांगणार, कशा प्रकारे आपण या ठिकाणी आयोजन केलं होतं?
हा, मी डॉक्टर हंसराज वैद्य, उत्तर मराठवाडा प्रादेशिक विभाग फेस्कॉमचा अध्यक्ष नांदेडचा. या आजच्या आमच्या या मोर्चाच्या संदर्भामध्ये म्हणजे सांगू इच्छितो की हा मोर्चा आमचे नेते फेस्कॉमचे मुंबईचे आदरणीय अण्णासाहेब टेकाळे यांच्या आदेशावरून आम्ही हा इतका मोठा मोर्चा काढू शकलो. आणि आज आम्ही शासनाला विनंती केली की शासनाने आता तरी डोळे उघडावं आणि आमच्याकडे बघावं, नीट बघावं. हा आमच्या आंदोलनाचा आजचा विषय होता. कारण काय, अजून पाचच दिवस आता अधिवेशनाला राहिलेले आहेत. काय अठरा तारखेला अधिवेशन बंद होणार आहे. तर त्याआधी आज रविवार असताना सुद्धा आमच्या ज्येष्ठ नागरिकांना चालण्याला, येण्याला, एकत्र येण्याला व्यत्यय येऊ नये, त्रास होऊ नये, त्यांना कशाचा धक्का लागू नये, कुठली दुखापत होऊ नये म्हणून रविवारी आम्ही ठेवला होता. फार मोठ्या प्रमाणावर जवळपास दहा हजार लोक ज्येष्ठ नागरिक लोक आलेले होते. हे सगळे गरीब गरजवंत ज्येष्ठ नागरिक होते. दुर्लक्षित, उपेक्षित, वंचित शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, कामगार, विधवा माता आणि दिव्यांग एवढ्या मोठ्या संख्येने आले होते. माझ्या बाजूला ही एक आई उभी आहे. ही खरं म्हणजे समाजाने, जातीने धनगर आहे. ही ही असल्या कांबळी विणते आणि विकत विकून तिचं पोट उदरनिर्वाह होतो. ही जर नाही गेली तर हिचे वडील, हिचे मुलं, हिच्या सुना हिला घरी येऊ देत नाहीत. अशी आज परिस्थिती प्रत्येक ज्येष्ठ नागरिकांची आहे. तर म्हणून या आजच्या आमच्या चळवळीचा मुख्य उद्देश हा होता की शासनाने आमच्याकडे सहानुभूतीनं, गांभीर्यानं बघावं आणि आमच्या ज्या मागण्या त्रोटक मागण्या येतात, आमचं वय वर्ष साठच धरावं, आमचं धोरण तंतोतंतपणे अंमलात आणावं, दोन हजार तीनचा कायदा, दोन हजार सातचा कायदा, दोन हजार दहाचे नियम आणि दोन हजार तेराचा कायदा तंतोतंत अंमलात आणावा. आम्हाला ज्या काही सुविधा त्यांनी आजपर्यंत जे जे काही योजना आणलेल्या आहेत त्या आमच्यासाठी कुचकामी आहेत. खरं तर ह्या योजना नावापुरत्या आहेत, कारण कुठल्याही योजनेचं कुणालाही फळ मिळत नाही. आज दहा हजार लोक जे आलेली होती ज्येष्ठ नागरिक, ते एकालाही या योजनेचा फायदा नाही. त्याचं कारण असं की ह्या योजना नुसत्या नावाला कराव्या म्हणून केलेल्या आहेत. त्याचं कारण काय तर क्लिष्ट अशा त्यांच्या अटी आहेत. त्यांचे वयोमर्यादाचे तुम्ही सर्टिफिकेट आणा, तुमचं राहण्याचं सर्टिफिकेट आणा, तुमचं उत्पन्नाचं सर्टिफिकेट आणा, तुमचं अजून कशाचं प्रमाणपत्र आणा. हे प्रमाणपत्र प्रमाणपत्र याच्यामध्ये आम्हाला ज्यांच्या ज्यांच्याकडे जाऊ आम्ही, तलाठी असो, ग्रामसेवक असो, शिक्षक असो, हेडमास्तर असो की अजून कोणी असो, आम्हाला पैसे दिल्याशिवाय ते कामच होत नाही. दहा दहा आम्ही खेटर झिजून सुद्धा आमचं एकही काम होत नाही. शासनाला कळकळीची विनंती आहे, त्यांच्याकडे आधार कार्ड आहे, त्याच्यावर उत्पन्न, त्याच्यावर राहणं, कुठले राहणारे आहेत, वय किती आहे, या सगळ्या गोष्टी असताना पुन्हा पुन्हा त्याला प्रमाणपत्र लावा असं म्हणणं हे चुकीचं आहे. म्हणून आमची त्यांना विनंती आहे की त्यांनी आधार कार्ड, आमच्या ओळखपत्र आणि रेशन कार्ड या तीन गोष्टीवरच आम्हाला सगळ्या सुखसोयी द्याव्यात. त्यांनी आम्ही जे काही आता आपला देश आहे आज जगामध्ये गाजत आहे माननीय मुख्यमंत्री पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांमुळं, तर केवळ आमच्या ज्येष्ठ नागरिकांनी त्यांना जन्म दिला, त्यांच्या आईने जन्म दिला, त्यांना वडिलांनी जन्म दिला आणि म्हणून ते एवढे मोठे झाले, आज देशाचं नाव करू शकले. म्हणजेच काय, आम्ही देशाला रत्न दिले, देशाचं नाव सगळ्या जगामध्ये व्हावं असं केलं. सचिन तेंडुलकर, लता मंगेशकरजी, भीमसेन जोशीजी असे दिग्गज लोक ज्यांना ह्या आमच्या ज्येष्ठ नागरिकांनी जन्म दिला, त्यांनी देशाला काय नाही दिलं, म्हणून ही खरी संपत्ती राष्ट्राची ज्येष्ठ नागरिक आहेत, म्हणून त्यांना राष्ट्राची संपत्ती असं घोषित करा. आणि यांचे प्रश्न मांडण्यासाठी यांच्यामधून जसं शिक्षकामधून प्राध्यापकामधून तुम्ही एक एक प्रतिनिधी घेता, तसं ज्येष्ठामधून त्या चळवळीतले माणसं एक खासदार एक आमदार म्हणून घेण्याची योजना तुम्ही आखा. आणि आम्हाला फारसं काही नको, पण ज्येष्ठ नागरिक लाडके मायबाप योजना तुम्ही आणा आणि त्या मायबाप योजनेच्या अंतर्गत तुम्ही आम्हाला सगळ्या सुखसोयी प्रदान करा. आम्हाला जाण्या येण्यासाठी आम्ही कुठे जाणार तर नाहीच, घर सोडून आम्ही जाऊ शकत नाही, चालू फिरू शकत, तरी पण आमच्यापैकी जे कोणी जाऊ शकतात साठ वर्षाच्या वरची, त्यांच्यासाठी मग एस टीचं भाडं असो की रेल्वे असो, हवाई जहाज असो की पाण्यातलं जहाज असो, कुठल्याही प्रवासात आम्हाला सातत्यानं सन्मानानं आम्हाला सगळे सुखसोयी द्याव्यात, लाभ द्याव्यात, एवढ्या आमच्या साधारण मागण्या आहेत. सगळ्यात महत्त्वाची आमची मागणी आहे ती म्हणजे आता आम्ही आमच्या लेकरांना, आमच्या सुनांना आम्ही सगळ्याला जड झालेले आहोत, कारण ते त्यांच्या त्यांच्या संसारात गुंतलेले आहेत, त्यांचा संसारच नीट चालत नाही, कारण प्रत्येक गोष्टीची किंमत महागाई वाढलेली आहे, आकाशाला भिडलेली आहे, त्याच्यासाठी पैशाची चणचण आहे आणि म्हणून आम्हाला केव्हा एकदाचे म्हातारे मरतील असं त्यांना झालेलं आहे. तर ते दूर व्हावं म्हणून तुम्ही आम्हाला जर मानधन देऊ केलं तर आम्हाला आमचे मुलं म्हणतील, बाबा चहा घेता का, आई चहा घेते का, सुनबाई सुद्धा म्हणेल, आत्याबाई तुम्ही चहा घेता का, बाबा तुम्ही चहा घेता का. एवढ्या आमच्या साध्या मागण्या आहेत. आम्हाला तुमच्यासारखे लाखो रुपयाचं मानधन नको आहे, आम्हाला फक्त पाचच हजार महिन्याला द्या. त्याचं कारण असं की आम्हाला दोनदाची रोटी, दोनदाचा चहा, औषध पाण्याचा खर्च आणि एक काहीतरी मानाचं पान खिशात राहावं म्हणून आम्हाला पाच हजार रुपये महिना द्यावं, एवढी आमची साधी मागणी आहे. तर शासनाला नम्र विनंती आहे की आजच्या क्षणी त्यांनी शासनात असलेल्या सगळ्या आमच्या लोकप्रतिनिधींनी खटकन डोळे उघडावेत आणि नीट आमच्याकडे पाहावं, एवढीच आमची अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. आत्ताच लोकप्रतिनिधींनी आम्हाला आश्वासन देऊन गेले, खरा आनंद झाला की आमच्यापैकी
या ठिकाणी सकाळीपासून दहा कमी भरती दहा हजारच्या वर या ठिकाणी लोकसंख्या होती आणि या ठिकाणी सकाळीपासून जे या ठिकाणी रॅली निघाली, त्यानंतर या ठिकाणी आपण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर थांबला. सकाळीपासून या ठिकाणी आमदार खासदार यांची आपण वाट पाहिलात. या ठिकाणी दहा हजारची पब्लिक आमदार खासदार येईपर्यंत या ठिकाणी दोनशे तीनशे होती. तर ही काय सांगणार आपण त्याबद्दल?
खरं म्हणजे त्यांचे धन्यवाद मानतो की त्यांनी किमान ते सुहृदयी आहेत, सुसंस्कारित आहेत. त्यांनी आमच्या हाकेला ओ देऊन ते आले, आमचं रडणं रडगाणं ऐकून घेतले, आमच्या व्यथा जाणून घेतल्या, आमच्या मागण्या त्यांना मान्य झाल्या आणि त्यांनी सांगितलं की ह्या आता येणाऱ्या म्हणजे आता चालू अधिवेशनामध्ये शेवटच्या पाच दिवसामध्ये आम्ही तुमचे प्रश्न विधानसभेत मांडू. आणि मुख्यमंत्री साहेब खूप मोठे धूर्त आहेत, अत्यंत चाणाक्ष, चाणक्य म्हणून त्यांना आपण ओळखतो. त्यांनी हे आमची व्यथा जाणावी आणि चाणाक्षपणे चाणक्यासारखं त्यांनी आम्हाला न्याय द्यावा एवढेच या प्रसंगी बोलतो आणि थांबतो.
या ठिकाणी या ठिकाणी महत्त्वाचा प्रश्न असा होता की एखादा सभा घ्यायची म्हटलं की त्या ठिकाणी आर्थिक लागतो.
जय हिंद, जय
आर्थिक त्या ठिकाणी जे गावगावचे मंडळी असेल, जे वयस्कर मंडळी असतील, जे असतील त्यांना अन्न, नेणं, चहा, पाणी हे सगळा खर्च जे होता तो कोणाकडून होता? आपण काय माणसं असे आणलात की काय पैसे देऊन आणला होतात? म्हणजे आजकाल पद्धत निघाली बऱ्याच, मला प्रत्येकाला काय राजकारणाला असं म्हणायचं नाही की तुम्ही पैसे देऊन आणता, परंतु बऱ्याच कार्यक्रमाला सभेला हे माणसं पैसे देऊन आणतात. तसे या ठिकाणी आज दहा हजार लोक होते, तर तुम्ही कशा प्रकारे लोक जमवला?
महाराष्ट्र. मित्रांनो, ह्या प्रश्नाबद्दल आपण यांचे आभार मानूया. खरंच ज्वलंत प्रश्न आहे. कुठल्याही मोठ्या नेत्याचं कुठला कार्यक्रम घ्यायचा म्हणलं तर लोक जमा करावे लागतात, पण आपली आमची खरखरीत कळ तळमळीची विनंती आहे आणि आम्ही खरखऱ्या तळमळीनं आलो. आमचा एकही पैसा कोणी आमच्याकडनं घेतला नाही. मी खरं म्हणजे एवढा श्रीमंत नाही की यांना सगळ्यांचं मी तिकीट काढून त्यांना इथं बोलू शकेन, त्यांना चहा पाणी करेन, जीव घालेन. पण हे स्वतःहून आलेले सगळे गरीब, गरजवंत, दुर्लक्षित, उपेक्षित, वंचित सगळे आलेले हे सगळे शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, कामगार, विधवा माता आणि दिव्यांग लोक होते. आम्ही हे आणलेले नव्हते, तर स्वतःहून स्वयंप्रेरणा स्वयंस्फूर्तीने स्वयंप्रेरणा आलेली मंडळी होती, एवढंच सांगतो.
सकाळपासून या ठिकाणी रॅली काढलात, सकाळपासून या ठिकाणी रस्ता रोको देखील होता, बरेच वाहन ते खोळंबले होते. तर या ठिकाणी पोलीस प्रशासन असेल, प्रशासन असेल, याचं सहकार्य आपला कशा प्रकारे होतं?
आम्हाला नेहमीच पोलीस प्रशासनाचं आणि वाहतूक प्रशासनाचं, जिल्हाधिकारी साहेबाचं आणि सगळ्याच आपली न्यायपालिका असो की आपली नगरपालिका, महानगरपालिका असो, सगळ्यांचंच आम्हाला सहकार्य मिळतं. आम्हाला कधीही त्यांनी अडवणूक केली नाही, आमचे कधीही मोर्चे अडवले नाहीत आणि आमच्या ज्या काही मागण्या होत्या माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी तंतोतंतपणे त्यावर शिफारसीसह पाठवलेले आहेत. मी त्यांचे खरंच ह्या सगळ्या प्रशासनाचा मी आभार मानतो, शासनाचेही पुन्हा एकदा आभार मानतो की त्यांचे प्रतिनिधी आले, त्यांची भावना कळवली आणि हा प्रश्न सोडून घेऊ याच अधिवेशनात हे सांगितलं, त्याबद्दल त्यांचेही आभार, महाराष्ट्र शासनाचे आभार. आमचं काम झाल्यानंतर आम्ही एक मोठा त्यांचं स्वागत म्हणून मोठा आम्ही मोर्चा काढू किंवा पदयात्रा काढू, एवढंच या ठिकाणी सांगतो.
या ठिकाणी खरोखर सर्वांना एक महत्त्वाचं सांगावं वाटतं की या ठिकाणी कुणालाही या ठिकाणी न बोलवता किंवा कुणालाही या ठिकाणी आग्रह न करता या ठिकाणी स्वतःच्या खर्चाने आणि विशेष म्हणजे या ठिकाणी सकाळपासून या ठिकाणी जी सभा होती या ठिकाणी पाण्याची देखील सोय नव्हती, तरी पण या ठिकाणी जे वरिष्ठ लोक आहेत या ठिकाणी जे ते या ठिकाणी उठले नाहीत आणि या ठिकाणी सभेला आवर्जून उपस्थित राहिले आणि ही सभा या ठिकाणी पार पडलेली आहे. या ठिकाणी आताच या ठिकाणी जो मोर्चा आहे अतिशय उत्साहात या ठिकाणी संपन्न झालेला आहे. या ठिकाणी बरेचसे या ठिकाणी बोलणार आहेत. या ठिकाणी हा सकाळपासूनचा जो लाईव्ह वृत्तांत आहे हा आपण या ठिकाणी सी एम चोवीस लाईव्ह न्यूज आणि संजय कुमारजी गायकवाड या फेसबुकवर आपण पाहतात. ज्यांना कुणाला हा पूर्ण कार्यक्रम पाहायचा असेल ते आपण या कार्यक्रमात पाहू शकता. आणि याबद्दल या ज्येष्ठांची आपल्याला काय वाटते, ज्येष्ठांबद्दल आपली प्रतिक्रिया काय आहे, यांना न्याय मिळावा या नाही मिळावा, यांना पेमेंट यांना जो पाहिजे जे पगार ती द्यावी शासनाने या नाही द्यावी, यावर देखील कमेंट करू शकता.
मित्रांनो, संजय कुमार गायकवाडना आत्ताच काल परवा पारितोषिक मिळालं, भूषण समाजभूषण पुरस्कार मिळाला.
समाजभूषण
त्याबद्दल आमच्या ज्येष्ठ नागरिकांच्या वतीनं त्यांचा जाहीर आनंद व्यक्त करतो आणि कौतुक करतो आणि असेच त्यांना पुरस्कार मिळत राहो, असं त्यांनी सामाजिक कार्य करावं एवढंच सांगतो.
धन्यवाद.
आणि.
खरोखर या ठिकाणी डॉक्टर वैद्य यांचं देखील कौतुक करावं तेवढं कमी आहे. त्यांनी डॉक्टर आहेत, त्यांनी प्रत्येक बारला सांगतात की आमच्यासारखे डॉक्टर, वकील, शिक्षक जे आहेत त्यांना पेन्शन देऊ नका, परंतु हे तळमळीचे जे गरीब आहेत ज्यांना खरोखर गरज आहे पैशाची यांना तुम्ही पेन्शन द्यावं, हे देखील महत्त्वाचं तेवढंच आहे. या ठिकाणी सीएम न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.
माणुसकीच्या शत्रू संगे संघर्ष आमचा सुरू. आम्ही सारे ज्येष्ठ नागरिक जिंकू अथवा मरू. आम्ही सारे सा, सारे ज्येष्ठ नागरिक जिंकू अथवा मरू.